जालना जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकरी यांच्यासाठी मोठी बातमी समोर आली आहे. शासनाने मदत जाहीर केली असून जालना जिल्ह्यातील आठही तालुक्यांचा या मदत योजनेत समावेश करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी यांचे मोठे नुकसान झाले होते. शेती पिकांचे नुकसान, जनावरांच्या चाऱ्याची समस्या आणि आर्थिक फटका बसल्याने शेतकरी हतबल झाले होते. या पार्श्वभूमीवर शासनाने तात्काळ मदत जाहीर करत जिल्ह्यातील सर्व तालुके या योजनेत समाविष्ट केल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या निर्णयाबद्दल नारायण कूचे, भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष तथा आमदार यांनी शासनाचे आभार मानले आहेत. त्यांनी सांगितले की, शेतकरी यांच्यासाठी ही मदत दिलासा देणारी आहे आणि यामुळे शेतकरी यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू फुलणार आहे. शासनाच्या मदतीमुळे आर्थिक मदत मिळणार असून पिकांचे नुकसान भरून काढण्यास थोडाफार दिलासा मिळणार आहे. जालना जिल्ह्यातील शेतकरी यांच्यासाठी ही मदत म्हणजे दिलासादायी पाऊल मानले जात आहे. पुढील काही दिवसात मदत वितरणाची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे.
नमस्कार. मी अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे जो शेतकऱ्यावर संकट आलं होतं त्या संकटाला मात करण्यासाठी या महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे पत्रकार परिषदमध्ये जी घोषणा केली होती त्याचा जी आर काढण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आत्ता काढलं आणि माझ्या मराठवाड्यात आला, पण विशेष करून माझ्या जालना जिल्ह्यामधील आठही तालुके आले म्हणून मी महाराष्ट्रातलं सरकारचं जालना जिल्ह्याचा आमदार म्हणून जिल्ह्याचा तालु आणि जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी अभिनंदन करतो. आणि या शेतकऱ्याला जी मदत मिळणार आहे त्याच्यातली शेतकऱ्याच्या बाबतीतले जर विचार केला तर के वाय सी सुद्धा आता करायची गरज नाही. रब्बीसाठी पंचनामे करून सनी आता आपल्या पुढील याच्यासाठी दहा हजार रुपये ॲडव्हान्सही देण्याचं काम हे सरकार करीत आहे. कारण की रब्बीसाठी दहा हजार रुपये ॲडव्हान्स दिले तर बी असेल, खत असेल, स्पष्ट जी आर काढण्याचं काम महाराष्ट्राचे सरकारने केलं. म्हणून मी सरकारचं जालना जिल्ह्यात अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचा आणि बदनापूर अंबड विधानसभेचा आमदार म्हणून मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.